रमी खेळतानाचा व्हिडीओ समोर आल्यावर कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचं अजब उत्तर, म्हणाले, युट्यूबची जाहिरात स्किप करताना. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ त्यांच्या फेसबुक आणि ट्विटरवर पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये कोकाटे मोबाईलवर रमी खेळताना दिसत आहेत. सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपाला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना, राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काहीच काम नसल्याने कृषी मंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी, असा हल्लाबोल रोहित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर केला. आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी अजब उत्तर दिलंय. माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय, वरच्या सभागृहात कामकाज तहकूब झाल्याने मी तेथे बसलो होतो. खालच्या सभागृहात काय सुरू आहे पाहण्यासाठी मग मोबाईल ओपन केला. मोबाईल ओपन करून यूट्यूबवर जात असताना अनेक प्रकारच्या जाहिराती समोर येतात. त्या जाहिराती स्किप कराव्या लागतात. त्या जाहिराती स्किप करताना 2 ते 3 सेकंद लागतात आणि त्यात 18 सेकंदाचा व्हिडिओ दाखवला आहे. त्यांनी पुढचा व्हिडिओ दाखवलाच नाही. ते कधी माझ्या कपड्यांवर बोलत आहेत, कधी माझ्या मोबाईलवर बोलत आहेत, कधी माझ्या गाडीवर बोलत आहेत, पण माझ्या धोरणांवर, माझ्या कामावर, मी शेतकऱ्यांसाठी केलेल्या उपाययोजनांवर कुठलाही विरोधी पक्षनेता बोलत नाही. माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे. कुठल्याही प्रकारे सभागृहात बसू नये असे नियम मला माहीत आहेत.
विषय असा आहे की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जनरल अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता. आणि मोबाईल ओपन करत असताना यूट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात, तर त्या जाहिराती स्किप करावं लागतात. ते स्किप करत होतो मी. स्किप करता करता त्या दोन तीन ठिकाणी कुणी माझ्या PAकडे असतो मोबाईल, माझ्या कोणाकडे असतो, तो ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक 2-3 सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी 18 सेकंद दाखवलं आहे. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही. बरं, ते काय वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय, पण माझ्या धोरणांवर, माझ्या कामांवर, मी केलेला शेतकऱ्यांसाठी केलेला जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही. त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही, बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे. आणि तिथे कॅमेरे चालू असतात, मी कशाला बसेल असं गेम खेळत? तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही. ती स्काईप करायसाठी मी ते 2 वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला, माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर. पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल. ज्याने काढला असेल ते काढू दे ना, काढण्याबाबत दुमत नाही.
घरी बसलेले
काढला असेल तर काढू दे, काही दुमत नाही. परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या यूट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही.
तुम्हाला असं म्हणायचं की साहेब की तेवढाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जात आहे?
कृषी विभागाला
त्या 100% त्यांना काय दुसरं मला सांगा, आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो?
समोर
शेतकऱ्या संदर्भात एक तरी प्रश्न आहे का? शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे, आम्हाला नाही का? अहो, आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो, नव्या प्रकारचे आदेश देतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत नाही आणि रिकामे उद्योग का दिसतात?
सपोर्ट नहीं सपोर्ट ले, लेकिन धक्का मत दे, ताकद मत लगा.
यात काय अर्थ आहे याच्यामध्ये? हे उगीचच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे, पण तशाने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.
कृषी विभागाला काही
आपण काय माहिती घेतली या?
त्याच्या मागे जे बसणारे
मला फार इंटरेस्ट वाटत नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे, त्यामुळे काय याला फार एवढं महत्त्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं. अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्त्व देते. मीडियाने एवढं महत्त्व का द्यावं? असं काय आहे त्याच्यामध्ये? स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे?
साहेब,
किंवा एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण आहे?
संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय, अमित शहांनी एक मोठी लिस्ट काढली आहे ज्या आमदारांना मंत्रिपद त्या लिस्टमध्ये सुद्धा आपलं नाव
ते संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट, त्यांच्या नाव त्यांना माहिती असेल,
तुमचं बी नाव आहे म्हणे.
आहे का ज्या मंत्र्यांना डोचून.
ते संजय राऊतांना जास्त माहिती असेल, मला नाही सांगता येणार.
सर, हिंदी में मुझे चाहिए एक मिनट में कि आपका एक.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.